पानाच्या टपरीवर लूट अन गोळीबाराचा थरार, भुसावळ शहरात घडली घटना, प्रौढावर रुग्णालयात उपचार सुरू. नमस्कार, तुम्ही पाहत आहात JALGAON MIRROR. भुसावळ शहरातील जळगाव नाका परिसरात बुधवारी रात्री साडेआठ वाजेच्या सुमारास झालेल्या गोळीबाराच्या घटनेने परिसरात खळबळ उडाली आहे. व्यापारी संकुलाजवळील पानाच्या टपरीवर लूटमारीचा प्रयत्न करताना झालेल्या गोळीबारात उल्हास गणेश पाटील वय एकोणचाळीस हे गंभीर जखमी झाले आहेत. त्यांच्यावर सध्या जळगाव येथे उपचार सुरू आहेत. मिळालेल्या माहितीनुसार खडवाडी पुलाच्या बाजूला असलेल्या व्यापारी संकुलाजवळील पानाच्या टपरीवर बुधवारी रात्री चार अज्ञात तरुण आले. त्यांनी टपरीवर गोंधळ घालत रोख रक्कम हिसकावून नेण्याचा प्रयत्न केला. यावेळी टपरी चालक उल्हास पाटील यांनी विरोध करत त्यांना हटकले. त्याच क्षणी चौघांपैकी एकाने अचानक बंदूक काढून पाटील यांच्यावर गोळी झाडली. ही गोळी त्यांच्या उजव्या खांद्याला लागली. गोळीबारानंतर चारही आरोपी घटनास्थळावरून पसार झाले. उपस्थित नागरिकांनी तात्काळ जखमी पाटील यांना खाजगी रुग्णालयात दाखल केले. मात्र प्रकृती चिंताजनक असल्याने पुढील उपचारांसाठी त्यांना जळगाव येथे हलवण्यात आले. घटनेची माहिती मिळताच अप्पर पोलीस अधीक्षक अशोक नखाते, पोलीस उपअधीक्षक संदीप गावित तसेच फॉरेन्सिक पथकाने घटनास्थळाची पाहणी केली आहे. पोलिसांकडून सीसीटीव्ही फुटेज तपासण्यांसह आरोपींच्या शोधासाठी पथके रवाना करण्यात आली असून पुढील तपास सुरू आहे.
जळगाव नाका आहे भुसावळमध्ये, त्या ठिकाणी एका पानटपरीवर अ, चार इसम आले होते. त्याच्यातल्या एका इसमानं अवैध अग्निशस्त्राचा धाक दाखवून काही रक्कम लुटण्याचा प्रयत्न केला. अ, त्याच वेळेला जे याचे ओनर आहेत त्या, त्या ओनरनी प्रतिकार केलेला आहे. प्रतिकार केल्यामुळं ते अ, पळून गेले. अ, पळून जाताना मात्र त्यांनी अ, त्याचे जे अवैध शस्त्र होते हातामध्ये, त्याच्यातून एक गोळी त्यांच्यावर झाडली होती. त्याच्यातली त्यांच्या ती गोळी हे उजव्या खांद्याच्या जवळ लागलेली आहे. अ, त्यांची प्रकृती स्थिर आहे, परंतु जळगावला त्यांच्याकडे रुग्णालयात त्यांच्यावर उपचार सुरू आहे. अ, सदर घटनेबाबत अ, त्यांची फिर्याद घेऊन पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल करण्याचे काम सुरू आहे. अ, पुढील अ, तपास आपला सुरू आहे. अ, पोलीस स्टेशनचे आम्ही तीन पथक तयार केलेले आहेत आणि स्थानिक गुन्हे शाखेचे एक पथक आहे. अ, तर हे अ, माहिती गोळा करून आरोपीचे बद्दल माहिती काढण्याचा प्रयत्न करत आहेत. अ, आरोपीचे नाव अजून रिव्हील झालेलं नाही, परंतु ते होईल आणि त्याच्यानंतर अ, पुढची कारवाई केली जाईल.